आता बातमी राजकीय वर्तुळातून. गिरीश महाजनांना नाशिकचं पालकमंत्री करण्यावर भाजप नेतृत्व ठाम असल्याची सूत्रांची माहिती आहे. नाशिकचं पालकमंत्रीपद भाजपकडेच राहणार का असा सवाल आता उपस्थित होतोय. बावनकुळे महाजन भेटीत चर्चा झाल्याची माहिती देखील सूत्रांकडून मिळतेय. मुख्यमंत्री Eknath Shinde आणि अजित पवारांशी चर्चा करणार आहे. त्याचबरोबर आगामी सिंहस्थ कुंभमेळा आणि निवडणुकांच्या तोंडावर भाजप आग्रही असल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे नाशिकचं पालकमंत्री पद यामुळे आता भाजपकडेच राहणार का अशा चर्चांना सध्या उधाण आलंय. कारण गिरीश महाजनांना नाशिकचं पालकमंत्री करण्यावर भाजप नेतृत्व ठाम असल्याची माहिती सूत्रांकडून प्राप्त होतीये. नाशिकचं पालकमंत्रीपद यामुळे आता भाजपकडेच राहणार का हे पाहावं लागेल. तर पालकमंत्री पदाबाबत गिरीश महाजनांचं पारडं का जड आहे पाहूयात. गिरीश महाजन Devendra Fadnavis यांचे विश्वासू सहकारी आहेत. संकटमोचक अशी ओळख असलेल्या महाजन यांची फडणवीस सरकारमध्ये महत्त्वाची भूमिका आहे. नाशिक महानगरपालिकेकडे भाजपचं विशेष लक्ष आहे. गिरीश महाजन यांना नाशिक पालकमंत्री पदाचा अनुभव आहे. सिंहस्थ कुंभमेळ्याच्या नियोजनाचीही गिरीश महाजन यांच्याकडे जबाबदारी आहे. त्यामुळे एकंदरीतच नाशिकच्या पालकमंत्री पदाबाबत गिरीश महाजनांचं पारडं हे जड आहे. याच संदर्भात अधिक माहिती देता आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर. मनोज, गिरीश महाजनांकडे पालकमंत्री पद असावं यासाठी भाजप नेतृत्व ठाम असल्याची माहिती आहे, काय अधिक तपशील?
नक्कीच आपण बघितलं तर दोन दिवसापूर्वी सर्व पालकमंत्री पदावरती कोण कोण मंत्री राहणार याची यादी ही समोर आलेली होती. त्यानंतर आपण बघितलं दुसऱ्या दिवशी म्हणजेच काल आपण बघितलं तर ना नाशिकच्या पालकमंत्री पदा तसंच रायगडच्या पालकमंत्री पदावरती स्थगिती आणण्या आणण्यात आलेली होती आणि त्यानंतर आता भाजप हे नाशिकच्या पालकमंत्री पदावरती आग्रही आहे. आपण बघितलं काल गिरीश महाजन यांनी चंद्रशेखर बावनकुळे यांची रात्री भेट घेतलेली आहे आणि याच आपण ते भेटीमध्ये बा नाशिकच्या पालकमंत्रीपदासाठी चर्चा देखील झालेली आहे आणि यामध्ये आपण बघितलं गिरीश महाजन यांना पालकमंत्रीपद द्यावं यासाठी नेतृत्व देखील भाजपचे हे आपण बघितलं तर पूर्णपणे ठाम आहे आणि यावरती मुख्यमंत्री Devendra Fadnavis आता उपमुख्यमंत्री Eknath Shinde तसंच उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्यासोबत देखील चर्चा करणार आहेत, कारण की आगामी कुंभ सिंहस्थ कुंभमेळा आता नाशिकमध्ये होणार आहे आणि त्यासाठी आपण बघितलं तर जोरदार तयारी देखील सुरू आहे. तसंच आगामी आपण बघितलं तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या जवळ होत आहेत आणि त्यासाठी आपण बघितलं तर पुन्हा एकदा पालकमंत्रीपद गिरीश महाजन यांच्याकडे जावं यासाठी पूर्ण भाजप हे आग्रही आहे. आणि आपण बघितलं तर गिरीश महाजन हे Devendra Fadnavis यांचे विश्वासू सहकारी आहे. तसंच आपण बघितलं तर गिरीश महाजन यांना आपण बघितलं तर भाजपमध्ये ग-, संकटमोचक म्हणून समजलं जातं आणि त्यांनी फडणवीस सरकारच्या काळामध्ये आपण बघितलं अधिक जबाबदाऱ्या पार पडलेल्या आहेत. तसंच आपण बघितलं नाशिकच्या पालकमंत्रीपदाची देखील जबाबदारी गिरीश महाजन यांनी पार पाडलेली आहे. त्यांना अनुभव देखील आहे आणि, अ, ग-, जो हे आहे आता नाशिकच्या, अ, सा-, म्हणजे आपण बघितलं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक आहे त्यामध्ये नाशिकचं महानगरपालिका यामध्ये जोरदार भाजपकडनं आपण बघितलं तयारी देखील लागलेली आहे आणि यामध्ये कुठेतरी सिंहस्थ कुंभमेळा देखील येते आणि त्याची जबाबदारी आपण बघितलं तर गिरीश महाजन यांच्याकडे देण्यात आलेली आहे. त्यामुळे पुन्हा पालकमंत्रीपद नाशिकचं हे गिरीश मज-, महाजन यांच्या, यांना द्यावं यासाठी भाजप पूर्णपणे ठाम आहे आणि आग्रही देखील आहे.
नक्कीच, त्यामुळे आता गिरीश महाजनांकडे नाशिकचं पालकमंत्रीपद हे कायम राहणार का हे पाहावं लागेल. धन्यवाद मनोज, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.